की शेतकऱ्यांनी झेंडू करताना मल्चिंगवरच करावी. जास्त फवारे पण नसतात, एक 15 दिवसाला असतो किंवा 12 दिवसाला असतो, किंवा पाऊस जर लागला तर थोडा दाट घ्यावा लागतो. कारण बरोबर आहे, पाऊस जर लागला तर 100% झेंडू हे पीक खराब होतं म्हणजे होतंच. आता ही जी व्हरायटी आहे हा अष्टगंधा आहे. अष्टगंधा याच्यासाठी लावतो मी, बऱ्याच व्हरायटी लावून झालेल्या आहेत माझ्या, पण अष्टगंधासारखं फुल नाही आहे. माझा आजपर्यंत 6 वर्षामध्ये कुठलाही प्लॉट फेल गेलेला नाही. पण झेंडूला सरासरी 50 रुपये जर रेट भेटला तर झेंडूचे भरपूर पैसे होतात. नमस्कार, माझं नाव स्वामीनाथ सारंगधर कारखेले, राहणार त्रिभुवनवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. शेतकरी बंधूंनो, मी 6 वर्षे झालं झेंडूची शेती करतो. झेंडू शेतीमध्ये दुसऱ्या पिकाकडे शेतकरी वळण्यापेक्षा आपण झेंडू शेती जर केली, ग्रुप शेती जर केली तर शेतकऱ्याला यापासून चांगल्या प्रकारचा मोबदला भेटेल. आज माझा हा 1.5 एकरचा प्लॉट आहे, गणपतीसाठी पण लावलेला आहे. मित्रांनो, आज या झेंडूला कधी मला 60 रुपये रेट भेटतो, कधी 100 रुपये रेट भेटतो, तर कधी 30 रुपये पण भेटतो. पण झेंडूला सरासरी 50 रुपये जर रेट भेटला तर झेंडूचे भरपूर पैसे होतात. त्यानंतर लागवडीचं नियोजन असं आहे, जर म्हणजे आता मी दोन्ही पद्धतीची लागवड केलेली आहे, सरी पद्धत आणि मल्चिंग पद्धत, दोन्ही पद्धतीची लागवड केलेली आहे. पण माझ्या म्हणण्यानुसार झेंडू हा मल्चिंग पद्धतच पाहिजे, मल्चिंगवरच पाहिजे. कारण हा झेंडू पहा आता तुम्ही, आणि मल्चिंगवरला पण झेंडू आहे माझ्याकडं. आत्ताच मी जे सांगितलं होतं तुम्हाला की माझा मल्चिंगवर पण झेंडू आहे आणि सरीवर पण आहे, तर हा मल्चिंगवरला झेंडू आहे माझा, बघू शकता आपल्या समोर आहे. त्या झेंडूनंतर पण 10 दिवस ही लागवड लेट आहे. पण आजच्या घडीला जर या प्लॉटची पोझिशन पाहिली तर एक नंबर प्लॉट आहे, कोणी पण पहा येऊन. आज या प्लॉटमध्ये भरपूर कळी आलेली आहे, 40 दिवसाचा प्लॉट पण झालेला नाही अजून. हा लाईव्ह आहे तुमच्या समोर माझा प्लॉट आहे, हा मल्चिंगवर केलेला आहे. एक ट्रायली शेणखत भरलेला आहे आणि ढोस टाकलेला आहे पहिला, त्यानंतर दोनदाच खत सोडलेलं आहे. आजच्या घडीला माझी टोटल प्लॉट हा मल्चिंगवरला आणि सरीवरला हाच बदल मी तुम्हाला सांगितला की शेतकऱ्यांनी झेंडू करताना मल्चिंगवरच करावी, कारण मल्चिंगवर गवत उगत नाही, झेंडूला कुठल्याही पद्धतीचं त्यापासून डॅमेज होत नाही. त्यामुळं माझी एक विनंती शेतकऱ्यांना, आणि तुमच्या समोर आता हा दोन्ही प्लॉट मी दाखवलेत, दोन्ही प्लॉटमध्ये तुम्ही फरक बघू शकता की कशा पद्धतीचा मल्चिंग आणि सरी याचा फरक किती आहे हे आपण पाहू शकता. यामधलं अंतर असं आहे, यामध्ये सागवानाचे झाडं आहेत 10 फुटावर, त्यामध्ये आम्ही एक बेड घेतलेला आहे, कारण 2 बेड बसत नव्हते, 2 बेड बसले तर हवा भेटली नसती. झेंडूला हवा ही फार महत्त्वाची आहे, त्यामुळं आम्ही एकच बेड घेतला, व्यवस्थित आहे. दोन याच्यामधलं अंतर जवळजवळ हे 10 फूट आहे. हे मल्चिंगचे फायदे झाले. सरीचा फायदा आहे, खर्च कमी आहे, पण त्याला पाणी देण्याची सिस्टीम थोडीशी त्रासदायक आहे, खत सोडण्याची सिस्टीम थोडी त्रासदायक आहे, कारण तो म्हणजे सर्व समान खत जात नाही, पाणी सगळं समान भेटत नाही, शेंड्याच्या याला कमी भेटतं, मधी जादा भेटतं, खड्ड्यात साचतं, ठिबकनी तसं सगळीकडे सारखं पाणी भेटतं, मग त्यामुळं सर्व माल सारखा येतो, सर्व प्लॉट सारखा येतो, रोगाला कमी बळी पडतो. त्यानंतर आम्ही लागवड केल्यानंतर तिसऱ्या दिवशी आम्हाला डिल्चिंग भेटतं, ते आम्ही प्रत्येक खोडावर पंपानी सोडतो, प्रत्येक खोडापाशी डिल्चिंग. त्यानंतर आम्हाला एक 4 ते 5 दिवसातच लगेच पहिला फवारा असतो कुशन गोड, आणि त्यामध्ये अजून आळीचं असतं, म्हणजे हा लगेच 4-5 दिवसात लगेच पहिलाच फवारा असतो. आणि तो फवारा दिला की 8 दिवसातच झेंडू लगेच उचलतो, याची 100% खात्रीने सांगतो. म्हणजे मल्चिंगवर तर 100%च फायदा आहे. आणि नंतर दारे धरायचे नाही, काहीच नाही, एकदम आपण ठिबक केलं, पहिल्या 1-2 दिवस तकलीफ होते आपल्याला नळ्या आतरायला, पाईपलाईन करायला, मल्चिंग करायला, पण नंतर पूर्ण प्लॉट जाऊनेपर्यंत आपल्याला त्यामध्ये कुठल्याच प्रकारची तकलीफ नाही. बटन दाबून दिलं, मोटर चालू होते, भिजून झालं, बटन बंद होतं. तसं सरीनी केल्याच्या नंतर भरपूर तकलीफ आहे. त्यामुळं माझी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती का आपण झेंडू हे पीक करताना मल्चिंगवरच केलं पाहिजे, बेडवरच केलं पाहिजे आणि फवाऱ्याला लक्ष दिलं पाहिजे, खताला लक्ष दिलं पाहिजे. जास्त फवारे पण नसतात, एक 15 दिवसाला असतो किंवा 12 दिवसाला असतो, किंवा पाऊस जर लागला तर थोडा दाट घ्यावा लागतो, कारण बरोबर आहे, पाऊस जर लागला तर 100% झेंडू हे पीक खराब होतं म्हणजे होतंच. 2-3 दिवस पाऊस लागला, पाणी साठून राहिलं, मग त्यामधून जर झेंडू वाचवायचा असेल आपल्याला तर त्याच्यासाठी आपल्याला फवारा आणि खत घेणं गरजेचं आहे. माझा आजपर्यंत 6 वर्षामध्ये कुठलाही प्लॉट फेल गेलेला नाही. आत्ता माझा एप्रिलमध्ये प्लॉट चालू झाला होता, आत्ता 1-2 दिवस झाले, म्हणजे 5 तारखेला शेवटचा तोडा केला मी 5/7ला, म्हणजे जवळजवळ माझा तो प्लॉट 4 महिने चालला. मित्रांनो, त्यामधून मला 1-1.5 महिना एक 100 रुपयाचा रेट भेटला. माझे त्या 1 एकरामध्ये 5 लाख रुपये झाले, एकदम चांगल्या प्रकारचं. आणि दुसऱ्याच तोड्याला रोग आला होता, त्यावरती असा टिपका हा रोग आला होता पूर्ण बागावर. भैयांनी 2 दिवसामध्ये त्याचा कंट्रोल करून 4 महिने प्लॉट चालवला त्यानंतर. नाही तर मला तर वाटलं होतं दुसऱ्या तोड्याला बाग माझा गेला, त्याचे फोटो पण आहेत माझ्याकडं. म्हणजे त्याच्यानंतर मी तो 4 महिने प्लॉट चालवला. एवढी खात्रीने सांगतो की 100% रिझल्ट आहे आणि 6 वर्षामध्ये मी कुठल्याही पद्धतीचा झेंडू या पिकामध्ये फेल गेलेलो नाही. त्यासाठी तुम्हाला 10 दिवसाला 12 दिवसाला फवारा घ्यावा लागतो. मग तो रोग असू नसू तरी आपण तो फवारा घेतला पाहिजे. काय जास्त माग नसतं. या सरीमधलं अंतर मी सांगतो तुम्हाला, कोणी 4 फूट करतं, कोणी 3.5 फूट करतं, पण माझं एक म्हणणं आहे की 5 फूट अंतर पाहिजे झेंडूमध्ये.
5 फूट याच्यासाठी पाहिजे. जेवढी झेंडूला हवा जास्त लागते तेवढं फुलाचा आकार आणि साईज होते. जर झेंडूला हवा लागली नाही तर साईज पण कमी होते आणि त्याची क्वालिटी पण एकदम खराब होते. म्हणजे पाकळी होणे, पाणी धरणे, हवा न लागणे हे त्याचे कारण येतं. म्हणजे जर आपल्याला हवा नाही लागली झेंडूला तर त्याची ही जी अशी गोलाई आहे ती राहत नाही, पाणी पण जात नाही, फुलांची कळींची संख्या कमी होते. आता याच्यातच पहा तुम्ही, हा माझा पहिला लावलेला होता मी, त्याच्यानंतर मधी पण लावला. आता याच्यामध्ये अंतर जास्त आहे तर कळी पहा, फुल पहा, एकदम सेटिंग फुल आहे. आता ह्या व्हिडिओच्या अगोदरच 2 दिवस झालेले आहे याचा तोडा झालेला आहे, पण आज बी बघा फुल म्हणजे तोडलं का 2-3 दिवसात लगेच फुल. आता ही कळीची साईज बघा तुम्ही किती स्ट्रॉंग आहे. याचं कारण आहे पाण्याचं नियोजन. पाणी झेंडूला जास्त करून म्हणजे वापश्यावर रान येतच पाणी पाहिजे, त्याची सुकायची वाट नाही बघायची. जर झेंडू सुकला आणि तुम्ही जर पाणी सोडलं तर तो 100% तुमच्या क्वांटिटीला आणि क्वालिटीला खराब करणार म्हणजे करणार. झेंडू हे पीक पाण्याचं एकदम नियोजन व्यवस्थित पाहिजे म्हणजे पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर चांगल्या पद्धतीची शेती करायची असेल, टेक्नॉलॉजीची जर शेती करायची असेल तर आपण झेंडू या क्षेत्राकडे वळालं पाहिजे. झेंडू हे पीक असं आहे की एक 45 दिवसामध्ये याचा तोडा चालू होतो. जर चांगल्या प्रकारे आपण लक्ष दिलं, चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन केलं, पाण्याचं नियोजन केलं तर झेंडू शेती ही फायद्याची आहे. आता ही जी व्हरायटी आहे हा अष्टगंधा आहे. अष्टगंधा याच्यासाठी लावतो मी, बऱ्याच व्हरायटी लावून झालेल्या आहेत माझ्या, पण अष्टगंधासारखं फुल नाही आहे. अष्टगंधा हे फुल असं आहे, एकदम आकाराला पहा, एकदम गोल आणि एकदम मस्त फुल आहे. कळीची संख्या बघा तुम्ही किती आहे, फुलाची संख्या बघा किती आहे. याला आम्ही 3-4 दिवस झाले का तोडा करतो तरी पण अष्टगंधा ही व्हरायटी चांगली येते. त्यानंतर इकडे येल्लोमध्ये मार्बल आहे. मार्बलची पण क्वालिटी तुम्ही पाहू शकता की मार्बल हा एक नंबर झेंडू आहे. मी येल्लोमध्ये पण सर्व प्रकारचे झेंडू लावलेत. आत्ता पण ड्रीम येल्लो पण लावलेला आहे. दोन्ही व्हरायटी एकदम चांगल्या आहेत. शेतकऱ्यांनी जर निवड करायची असेल तर आता ज्याची ज्याची चॉईस असते ज्याला, पण माझं एक म्हणणं आहे की याच्यावर तुम्ही रोपं कोणतेही लावा, जवळजवळ आपल्याला यावरती खत आणि फवारा याचं नियोजन असेल तरच माल आणि क्वांटिटी चांगली येते, क्वालिटी चांगली येते. नाहीतर आपण कुठलेही कोणी काही पण देईल आणि काही पण टाकू, त्यांनी आपल्या बागाचं प्लॉटचं वाटोळं होतं. त्यानंतर आपला प्लॉट खराब होण्याचे चान्सेस जादा पावसात असतात. पाऊस जर लागून राहिला, पाऊस जर उघडला नाही तर या झेंडू पिकावरती पाणी साठून राहतं आणि मग तो झेंडू खराब होण्याचे चान्सेस लवकर असतात. त्या काळात पण आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. काही व्हरायट्या अशा आहेत की पाणी जर धरलं तर त्या सोडत नाहीत, काही व्हरायट्या पाणी धरत नाहीत. आज हा ड्रीम येल्लो आहे, याच्यामध्ये पाणी एवढं म्हणजे थांबत नाही. जरी पाऊस झाला आणि एक उघडल्यानंतर थोड्या वेळात याचं पाणी जवळजवळ बरंचसं निघून जातं. त्यानंतर म्हणजे ह्या दोन्ही व्हरायट्या चांगल्या आहेत, तशा व्हरायट्या सगळ्यात चांगल्या आहेत, पण आपल्याला त्याचं नियोजन पण चांगलं करता आलं पाहिजे. परत एकदा सांगतो शेतकऱ्यांना, झेंडू या पिकाकडे वळा आणि झेंडू हे पीक करत राहा. झेंडू हे कधी एक 45 दिवसामध्ये चालू होणारं पीक आहे, सर्वात झटपट पैसे देणारं पीक आहे. फक्त कष्ट फार आहेत, जो कष्ट करीन त्याला यामध्ये पैसा भरपूर आहे, कारण त्याची तोडणी करावी लागते दिवसभर, त्यानंतर त्याला संध्याकाळी ठेवणे, सकाळी भरणे, मार्केटला जाणे, विकणे, हे सर्व त्यामध्ये आलं. आणि जो हे काम करण त्याच्यासाठी शेती ही झेंडू शेती ही फार फायद्याची आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.